समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या नंदनगरी न्यूजवर आणि रहा अपडेट.
akkalkuwa पोलीस ठाणे येथे रक्तदान शिबीर संपन्न. तेवीस पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केले रक्तदान. मान्य पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, मान्य अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या संकल्पनेतून उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अक्कलकुवा सारंग नवलकर यांनी akkalkuwa पोलीस ठाणे येथे ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा यांच्या वतीने सामाजिक सद्भावना म्हणून रक्तदान शिबिराचे आयोजन केले. सदर शिबिराचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष भोये, पोलीस निरीक्षक सारंग नवलकर यांच्या हस्ते करण्यात आले. सदर शिबिरात akkalkuwa पोलीस ठाणे येथील एकूण तेवीस पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले. यावेळी रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले.